नमस्कार, Pragati's Diary या चॅनलमध्ये मी प्रगती तुमचे मनपूर्वक स्वागत करत आहे. आज आपण बनवणार आहोत बटाट्याची भाजी. तर बटाट्याची भाजी बनवण्यासाठी प्रथम आपण बटाटे उकडून घेणार आहोत. तर इथे मी एक कुकरमध्ये थोडे पाणी ओतून घेतलेले आहे आणि चार बटाटे इथे मी आता शिजवून घेणार आहे. तर कुकरला दोन शिट्ट्या देऊन बटाटा आपल्याला मऊ असा शिजवून घ्यायचा आहे. दोन शिट्ट्या झाल्यानंतर कुकर गार झाल्यानंतर आपण आता हे कुकरचं टोपण उघडून घेऊयात आणि बटाटे शिजले आहेत का बघूयात. तर बटाटा छान शिजलेला आहे. तर इथे हे बटाटे मी आता एका प्लेटमध्ये काढून घेते. आता या बटाट्याच्या साली आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. बटाट्यावरचे जे साल असतात ते आपण आता काढून घेणार आहोत. तर चारही बटाटे इथे मी सोलून घेतलेले आहेत. आता हे बटाटे आपण कापून घेणार आहोत. आपल्याला जेवढ्या प्रमाणात फोडी करायच्या आहेत त्या पद्धतीने आपण बटाटा कापून घ्यायचा आहे. नाहीतर आपण हाताने बटाटा कुस्करून सुद्धा घेऊ शकतो किंवा पळीच्या साहाय्याने थोडा आपण बटाटा कुस्करून घ्यायचा. तर इथे मी सर्व बटाटे कापून घेते. बटाट्याच्या व्यवस्थित अशा फोडी आपण करून घेणार आहोत. फार मोठ मोठ्या फोडी पण नाही करायच्या, मध्यम अशा फोडी आपण इथे करून घेणार आहोत. आता इथे शेगडीवर आता कढई आपण गरम करून घेऊयात. त्यामध्ये मी दोन चमचे तेल ओतून घेते. तेल गरम झाले की आता यामध्ये आपण फोडणी करणार आहोत. तर प्रथम आपण इथे मोहरी टाकून घेऊयात. मोहरी छान तडतडली की आता यामध्ये आपण एक चमचा जिरे टाकणार आहोत. जिरे देखील छान फुलले की मग यामध्ये आपण बारीक कापून घेतलेल्या दोन ते तीन हिरव्या मिरच्या टाकणार आहोत. हिरव्या मिरच्या देखील छान आपण परतून घ्यायच्या आहेत. आणि मग आता यामध्ये आपण कढीपत्ता टाकणार आहोत. कढीपत्ता देखील थोडा आपण परतून घेणार आहोत. आणि मग यामध्ये आपण बारीक चिरलेला कांदा टाकणार आहोत. इथे मी दोन मध्यम आकाराचे कांदे कापून घेतलेले आहेत. बटाट्याच्या भाजीसाठी कांदा थोडा जास्त वापरायचा, म्हणजे भाजीला चव छान येते. आता इथे कांदा आपण व्यवस्थित असा परतून घेणार आहोत.
कांदा देखील इथे छान परतला गेलेला आहे. आता यामध्ये आपण अर्धा चमचा हळद टाकणार आहोत. हळद देखील व्यवस्थित अशी परतून घेऊयात आणि मग यानंतर आपण शिजलेल्या बटाट्याच्या फोडी यामध्ये टाकून घेणार आहोत. आता हा बटाटा देखील आपल्याला या फोडणीमध्ये व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे. छान बटाटा आता आपण मिक्स करून घेऊयात. बटाटा आता आपण व्यवस्थित असा फोडणीमध्ये मिक्स करून घेतलेला आहे. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकणार आहोत. इथे मी एक चमचा मीठ टाकलेले आहे. आता हे मीठ देखील आपण भाजीत व्यवस्थित असे मिक्स करून घेऊयात. आता यावर आपण झाकण ठेवून याला छान वाफ काढून घ्यायची आहे. जवळजवळ पाच मिनिटे आपण याला वाफ दिलेली आहे. आता झाकण उघडल्यानंतर पहा, मस्त अशी आपली भाजी तयार झालेली आहे. आता यावर आपण थोडीशी कोथिंबीर टाकूयात, ती देखील व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आणि अशा प्रकारे आपली बटाट्याची भाजी छान अशी तयार झालेली आहे. आता ती आपण प्लेटमध्ये काढून घेऊयात. आता यावर आपण थोडीशी गार्निशिंगसाठी कोथिंबीर टाकूयात. मस्त मस्त अशी आपली बटाट्याची भाजी तयार आहे. आपण आता ती एन्जॉय करू शकतो. तुम्ही देखील बनवा बटाट्याची मस्त अशी भाजी. Thank you.